ज्या आपण सुंदर बैलाची मुलाखत घेतली त्याच्याबरोबर देवा म्हणजे देवा सुंदरला घडवतोय असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. कारण मगाशी जी तात्यांची आपण मुलाखत घेतली त्यांच्या तोंडून आलं की देवा बरोबर तो गट पास झालेला आहे. तर देवा बैलाचे मालक आपल्या सोबत आहेत. एकंदरीत आपल्याच भागातला म्हणजे जंक्शनचा हा देवा आहे, ते त्यांचे मालक आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्ते, काय तुमची छोटीशी ओळख?
नमस्कार. आम्ही काय छोटे गाडा मालक आहे, आम्ही काय लय मोठे गाडा मालक नाही.
हा हा हा
<laughs> आमचा जंक्शनचा देवा.
हा
आता हा देवा यांचाच होता जुना, पहिल्या यांच्याकडून घेतलेला आपण आदत वासरू, ते मोठं केलं.
हा हा हा.
आता त्यांना पहिला गुलाल त्यांच्या देवानेच दिला.
पहिला गुलाल.
हा, त्यांच्या वासराला.
काय नेमका म्हणजे बारका होता त्यावेळेस घेतलेला, किती किमतीला घेतलेला?
किंमत काय आपला असाच घेतला बा आपल्या मापाटापात किमतीला, लय किमतीला घेतला नव्हता.
हा
हा, मैत्रीतला व्यवहार.
हा मैत्रीतल्या. हा
ते म्हणले बाया तुम्हाला बैल द्यायचा आहे म्हणले, एवढा तेवढा तुम्ही सांभाळा.
हा
त्याला सांभाळला, झाला मोठा, त्यांना नाव पण केलंय.
हा हा
आदत वयात पण त्यांनी मोठ्या मोठ्या मैदानात फायनलला राहिलाय, मोठ्या मोठ्या गाड्यांबरोबर पळालाय, बैलांबरोबर.
हा हा हा. काय नेमका देवाचा सराव कसा असतो?
देवाच काय ना, आपलं आमचं रेग्युलर फेर असतात, 8-10 दिवसातनं फेर असतात.
हम्म. हा.
आणि असंच आपलं मैदान असलं की एखादं मैदान करायचं मग.
देवा लहान लहान होता त्यावेळेस कुठल्या बैलावर पळालाय?
आता आमचा एक घरचाच बैल होता सुलतान म्हणून, ह्याचा संभाजीनगर आता जी गाडी पळती चिमण्याची राजाची, त्यांचाच बैल होता सुलतान, आपण त्यांच्याकडनं घेतला होता विकत.
हा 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 हा.
त्याच्याबरोबर आदत मध्ये 3-4 फायनल एक नंबरातले आहेत देवाच्या.
एक नंबरातले.
हा,
असं एखादं मैदान आहे का की तुमच्या आठवणीतलं, म्हणजे तुमच्या जीवन प्रसंगातलं किंवा ह्याच्या आयुष्यातलं की बाबा तुम्ही ती विसरूच शकत नाही?
आता एक मैदान असं आहे, आज आपले स्वर्गीय वासी आपले निंबाळकर सर, निंबाळकर सरांचा जो सुंदर आहे त्या सुंदरची आणि देवाची आदत वयामध्ये लढत झाली होती कोरेगावच्या MIDCच्या मैदानात.
हा हा हा. मैदान. हा
पण तिथं काय झालं, आमचं जरा थोडस आता बैलगाडा शर्यत म्हणलं की एकमेकाचं मतभेद असतात.
हा हा हा
तिथं आमची ओळख झाली निंबाळकर सरांची आमची.
हा
त्यावेळेस स्वतः निंबाळकर सर म्हणले होते की ह्या वासराची दाद द्यावी लागेल की अंगावची गाडी सोडत नाही, भले माझी गाडी जरी हरलेली असली तरी ह्या वासराने जी गाडी माझ्या बैलाची मारली त्यासाठी मी त्याचं अभिनंदन करतो.
हा हा हा.
त्यावेळेस निंबाळकर सरांनी ह्या स्वतः देवाचं येऊन अभिनंदन केलं होतं कोरेगावच्या मैदानात, कौतुक केलं.
म्हणजे कौतुक केलं. काय एकंदरीत आपल्या तालुक्यातील म्हणजे टॉपचा बैलगाडी मालक कोण आहे असं काही नाव बिव तुम्हाला?
आता तसं काय नाव का, सगळे नंदी समान असतात, कुणाचा बी पळू शकतो, कोण बी टॉपला जाऊ शकतं.
हा बरोबर.
असा कोण नाही की बाबा मीच माझा लय किमतीचा बैल आहे किंवा मी लय मोठा आहे म्हणून मी लय टॉपला, असं नाही.
हा हा.
गरीबाचा बी बैल तेवढाच पळतो, मोठ्याचा बी बैल तेवढाच पळतो. त्याच्यात नंदीत काही भेदभाव करायची गरज नाही आपण.
गरज नाही. म्हणजे असं आहे का की तुमचं स्वप्न अजून अपूर्ण राहिलंय असं काय आहे का?
आता स्वप्न तर काय नाही बघा माझं, जिथं नाव करा तिथं बैलांनी केलेलं आहे.
हा.
जिथं आपल्याला बाबा प्रसंग येतो, तिथं गुलाल गरजेचा आहे, तिथं गुलाल 100% बैल करतात.
किती गुलाल, किती किती फायनल मध्ये बसलाय आतापर्यंत?
आता ह्याचं कसं, आम्ही सुलतानचं नियोजन करायचं, त्यामुळे घरीच असायचा दावणीव.
हा हा हा
मग आता सुलतान संभाजीनगरला घेऊन गेल्यात आमचे मित्र शाकीर पठाण.
हा हा हा
मग त्यांच्याकडे सुलतान आहे.
हा.
मग ते म्हणले, भैया जरा देवाकडे लक्ष द्या, इथं देवा तुमचा पळल चांगला राहील फायनलला मग आता.
देवा म्हणजे कसा नेलाय तिकडे?
सुलतान तिकडं आपलं असंच मैत्री आहे आमची.
हा.
ते म्हणले तिकडे आमच्या इकडे शंकरपटात पळल. मग तिकडे देव घेऊन गेल्यात बैल.
हा हा हा. कुणाच्या नावाने पळतोय तिकडे?
तिकडे काय नाही, आपल्या मित्राच्याच नावाने पळतो. शाकीर पठाणच्याच नावाने पळतो.
मित्राच्या नावाने पळतोय. हा हा हा. म्हणजे ह्याने आतापर्यंत किती फायनल, किती गुलाल केलेत आपल्या तालुक्यात?
आपल्या तालुक्यात तसं बघायला गेलं तर एक पाच सहा गुलाल आहेत.
हा.
पण चांगल्या चांगल्या मैदान आहेत.
काय आज वाटतंय का की आज फायनल मध्ये बसेल काय?
आता बघू, गाडी तर गटाला पळाली चांगली.
म्हणजे स्पीड होत.
स्पीड होतं गाडीला.
हा.
गाडी सेमी मला वाटतं की काढल.
काढेल वाटतंय.
हा.
अतिशय सुंदर दादांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. बेधडक न्यूज कडून खरंच दोन्ही नंदींना शुभेच्छा आहेत आणि खरंच फायनल मध्ये बसाव अशी सर्वांची अपेक्षा आहे. जर फायनल मध्ये बसली तर पुन्हा डबल आपण मुलाखत घेऊ फायनलची. तर अतिशय धडाकेबाज मुलाखती आपण घेतलेल्या आहेत. हा काय हे नाव?
देवा.
हा देवा आणि पलीकडला सुंदर. अतिशय सुंदर अशी जोडी पळालेली आहे, गटात बसलेली आहे आणि फायनल साठी पुन्हा एकदा बेधडक न्यूज कडून त्यांना आपण शुभेच्छा देऊया.